उंच डोंगरातून घनदाट जंगलात वसलेले सुंदर असे सप्तेश्वर मंदिर, चिऱ्यांच्या बांधकामाचे आणि स्वच्छ सुंदर निळसर पाण्याचे कुंड म्हणजेच प्राचीन जलव्यवस्थापनाचं उत्तम उदाहरण. हे कोकणातील एक उत्तम विलक्षण ठिकाण आहे. नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर. कोकण सिरीजमधल्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. ratnagiri मधील संगमेश्वर येथून साधारणतः 3 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. येथील रस्ता थोडा कच्चा व मध्येच सुधारित आहे. इथे टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ऑटोने प्रवास करू शकतो. तर मित्रांनो, येथील रस्ता कच्चा असल्याने प्रवास करतेवेळी थोडं जपूनच करावा.
चलो सप्तेश्वर.
तर मित्रांनो, या मंदिराला जायचे कसे? तर पेट्रोल पंपाच्या बाजूलाच असणाऱ्या धन्वंतरी हॉस्पिटल जवळील रस्त्याने आपण सरळ मंदिराकडे जाऊ शकतो. तर मित्रांनो, मग अशाच प्रकारे प्रवास करत करत
<laughs> फुल डोंगर, फुल डोंगर. तर मित्रांनो, आपल्याला इथे काजूचा बोंड भेटलेला आहे. हो बघा, काजू काजू हे बघ. मित्रांनो, आपण इथे सप्तेश्वरचं ब्लॉग बनवण्यासाठी आलोत, पण आपल्याला इथे भेटले काजूचं झाड. एक नंबर, नुसतं पाडाव आहे पाडाव.
भूक लागली.
<laughs> खतरनाक. येऊ येऊ, पल्ला बघ, पल्ला बघ. ही गावची मजा, ही कोकणची मजा, ह्यातच सगळं स्वर्ग आलं. खतरनाक. पल्ला बघ.
अशा प्रकारे मंदिराजवळ आम्ही पोहोचलो. गेटमधून आत आलो. निसर्गरम्य वातावरण, पक्ष्याचे आवाज ऐकून मन प्रसन्न झाले. थोड्याच वेळात मंदिरात गेलो. तिथे असणारे पाण्याचे भांडे घेऊन कुंडातील पाणी आणण्यासाठी गेलो. पाणी भरले, शंकराच्या पिंडीला अर्पण केले. दर्शन झाल्यानंतर निसर्ग पाहण्यासाठी बाहेर आलो. येथे लहान लहान असे 7 कुंड आहेत. त्याचे पाणी एकत्र येऊन मोठ्या कुंडात जमा होते. हे कुंड जेमतेम 30 फूट खोल आहे असा अंदाज आहे. यात आंघोळ वगैरे करता येते. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे येथे पाणी कमी झालेले पाहू शकता. पावसाळ्यात हे पूर्ण कुंड भरून वाहताना पाहायला मिळते.
बघा, हे असे छोटे छोटे कुंडे आहेत.
तुम्ही पाहू शकता.
म्हणजे 7 नदीचे 7 कुंड.
हा, अशी सात सात हा, अशा कुंड्या आहेत.
अच्छा, म्हणजे 7 जणांपासून पाणी येतं ना इथे?
तर हे सगळ्यांचे एक मिलन होऊन, हे बघा, इथं मोठे कुंडे आहे, तर ते सगळ्यांचे एकच पाणी येऊन सात कुंड्यांचे येऊन इथून तुम्ही पाहू शकता.
या या कुंडात जमा होतं ना?
या कुंडातून मग मगरच्या तर्फे मोठ्या कुंडात.
ओके, 7 कुंडाचं इथं आहे ना? ओके ओके ओके, ठीक आहे. इकडे काय? इकडे कुंडच आहे ना हे पण?
सेम सेम आहे, कुंडच आहे.
मग निलू, आता हे बाकीचे कुंड बंद पडले का हे वाले?
कसं आहे, पाण्याचं झरणं जर कमी असेल ना, पावसात आलात ना, हे पूर्ण भरलेलं असतं पूर्ण.
हां.
पावसातून श्रावणातून, श्रावणातले 4 सोमवार इथं पूर्ण जत्रा असते पूर्ण. 4
वरती आलो ना आपण आता. ओके, मग तुम्ही इथून उड्या मारता खाली?
हा, इथून अशा उड्या मारतो. ते तुम्हाला वाटतं तेवढं नाही, खूप खोल आहे. नाही म्हणत नाही, 10 फूट तरी खोल आहे जास्त खाली.
हां, मस्त आहे रे.
पावसाळ्यात हे पूर्ण कुंड भरून वाहताना पाहायला मिळते. श्रावणातून तर इकडे खूप गर्दी असते. तुम्ही आला नसाल तर नक्की या. खूप छान मंदिर व तेथील वातावरण आहे. मन प्रसन्न होते.